महाराष्ट्राला न शोभणार आणि या सरकारला न शोभणार आहे. खऱ्या अर्थाने कष्टाचे पैसे काम करून 12 महिने, 12-12, 15-15 महिने त्या ऊसाला पाणी देऊन रात्रंदिवस एक करून ते पीक आणून शेतकरी कारखानदाराच्या ताब्यात देतो. कारखानदाराचा कायदा असून सुद्धा, 15 दिवसाचा कायदा असून सुद्धा कारखानदार शेतकऱ्याला पैसे देत नाही आणि शेतकऱ्याला ठेंगा दाखवण्याचं काम कारखानदार करत आहे. आज ऊस जाऊन 7 महिने झाले, कारखान्याने ऊस घेऊन गेले. 15 दिवसाचा नेम असून सुद्धा अद्याप अजून शेतकऱ्यांना पैसे ऊसाचे बिल मिळालं नाही. आज सातवा महिना उजाडला. शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या आज कोणाचे दवाखान्याचे काम आहे, कोणाचे हॉस्पिटलचे काम आहे, कोणाच्या मुलाचे शिक्षणाचे काम आहे. आज पेरणी तोंडावर आहे, पेरणीसाठी बी बियाणं नाही, शेतकऱ्यांना खत खरेदी करण्यासाठी आज पैसे नाही. शेतकरी खऱ्या अर्थाने आज आर्थिक संकटात असताना सुद्धा कारखानदार त्यांना सहकार्य करत नाही आणि ज्यासाठी साखर प्रशासन नेमलं तेही शेतकऱ्यांच्या बाजूला उभा राहत नाही. त्यांची आर्थिक तडजोड करून हे कारखानदाराच्या बाजूने उभा राहत आहे. म्हणून आम्हाला एकच विनंती करायची तुमच्या माध्यमातून की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांचे पैसे, त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांना तात्काळ मिळावेत. जोपर्यंत शेतकऱ्यांना कष्टाचे पैसे त्यांना मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण असंच चालू राहील. आणि आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आमची जोपर्यंत सहनशक्ती आहे तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करू आणि तिथून पुढे आंदोलनाची दिशा चेंज करून आम्ही आंदोलन हे उग्र करणार आहोत. हे साखर प्रशासनाला आणि कारखानदाराला इशारा आहे. मी स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.